नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकवीस सप्टेंबर, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण तुम्हाला व्यापाऱ्यांच्या टॉप क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे, वीस लिटर दूध देणाऱ्या गाई मित्रांनो. आपलं बौर गावाचे मेहून बाऱ्यापासून दोन किलोमीटर अंतरावरती गाव आहे मित्रांनो. तिथले व्यापारी प्रवीण राजपूत यांच्याकडे तुम्हाला मित्रांनो टॉप क्वालिटीच्या एकच नंबरच्या आणि वीस प्लस दूध देणाऱ्या दुधाच्या गाई आलेल्या आहे मित्रांनो. त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथला जो बाजार कसा भरलेला आहे मित्रांनो तो पण आपण तुम्हाला फुल पूर्ण बाजार दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. शेतकऱ्यांच्या आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटले त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. जनलेली आहे का प्रवीण भैया?
एक जण एक गाव
एक जनलेली आहे का? बरं
राहू दे, उभं राहू दे.
अरे वा, किती दिवस बाकी हिला?
हिला आठ दिवस टाइम मिळून गाय
हे आठ दहा दिवस आहे. तर मित्रांनो गाई बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या आणि मोठ्या मोठ्या मापाच्या गाई मित्रांनो.
जनलेली एकदम गरीब.
ही जनलेली का? अरे वा, कशी चालली दुधाला?
दहा अकरा चालायला पाहिजे गाड्या मला.
एका टायमाला दहा अकरा. आणि हो ही पण नऊ दहा चालायला पाहिजे का?
ही बी नऊ दहा चालायला पाहिजे गाड्या मला.
अरे वा, अरे वा, एक नंबर एक नंबर.
दिल्ली आहे एकदम नरम पोळी एकदम. वड बाई थोडं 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 वड बाई.
किती वेताचे या?
ही दुसऱ्यामध्ये तिसऱ्यामध्ये
एक दुसऱ्यामध्ये एक तिसऱ्यामध्ये. काय म्हणता जोड्याची ऑफर?
त्यांनी सांगायला एक सत्तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
एक सत्तर सांगायला आहे का? व्यवहारात कमी असतं. तर मित्रांनो जोड्याची सांगायला एक सत्तर आहे. जोड्याची किंमत आहे मित्रांनो ही एक नंबरची वस्तू आहे मित्रांनो, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे.
वस्तू आहे.
अरे वा
उभे राहू दे, उभे राहू दे. ऐ, ऐ. लाव, थट लावून डायरेक्ट दिसलं काय लावणार काय काय
अरे वा. तर मित्रांनो गाय वगैरे बघू शकता, एकदम सुखाची आहे आणि एक शांत एकदम गरीब गाई आहे, एक नंबर.
रेशम आहे, प्युअर रेशम
आणि ज्या तुम्हाला प्रवीण भाऊकडे गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो ते तुम्हाला पूर्ण मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहे.
रेशम आहे.
एकच नंबरची वस्तू आणता मित्रांनो ती आणि चांगल्या दुधाला चालणारी आहे. आता एका याच्यामधून मित्रांनो एक वीस प्लस असणार आहे, म्हणजे दोघी जवळजवळ वीस लिटर दूध देणार आहे मित्रांनो दिवसाला. गॅरंटीच्या गाई पाहायला भेटतील. नेहमी तुम्हाला हीच क्वालिटी पाहायला भेटणार आहे, याच्यापेक्षा सुद्धा भारी क्वालिटी आणत असता मित्रांनो. एक सत्तर सांगायची किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. प्रवीण भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा चौसष्ट अठरा चौवेचाळीस गाव भाऊ.
हम्म बरं, गाव आपलं बौर बौर मेहून बाऱ्यापासून मित्रांनो दोन किलोमीटर अंतर गाव आहे. एकच नंबरच्या वस्तू तुम्हाला त्यांच्याकडे पाहायला भेटणार आहे. नेहमी हीच क्वालिटी पाहायला भेटेल मित्रांनो तुम्हाला.
वर थोडं थोडं पुढे वर
आणि दुधाच्या गाई मित्रांनो बघू शकता तुम्ही, कास वगैरे.
खाली बी नसा बिसा एकदम आहे. हे बापा एक नाही काही नाही, एक नाही.
अरे वा अरे वा,
शांत.
एक नंबर
वर थोडं थोडं पुढे.
एक नंबर एक
पण कुठे का तू डोक्याला सांगेल
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. काका, किती किंमत आहे गायची? किंमत किती?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये का? किती दूध येईल?
तीन तीन.
तीन तीन लिटर आहे का? तर मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत आहे, तीन तीन लिटर दूध चालू आहे. तर आपण मित्रांनो कसं आहे, तुम्हाला गाई दाखवतोय. आता कसं आहे, काही शेतकऱ्यांचा आपण नंबर घेत नाही, कोणाचा पाठ असतो पाठ नसतो. फक्त तुम्हाला आपण बाजार दाखवतोय, बाजारातले बाजार भाव दाखवतोय.
चाळीस हजार.
काका, गायची किंमत किती हो?
चाळीस हजार सांगितलं.
हा, चाळीस हजार रुपये का?
चाळीस हजार.
किती दूध आहे हिला?
आज चार लिटर दिले ना दादा, वाडी ते पाच सहा लिटर दूध देते.
असं आहे का? चार लिटर देते का? बरं बरं. कोण गावचे आपण?
दोन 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 टिकर दिला का तो?
दोन दूर. बरं, नंबर आहे का तुमचा? हो, बोला बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट सदुसष्ट बत्तीस वीस.
इथं बाजारमध्ये मागितली का कोणी? बाजारमध्ये मागितली?
मागितले बरोबर.
किती मागताय?
आता कोण प्रत्येकाला थोडं सांगावं लागेल आपल्याला कोण किती मागते.
नाही तरी एक अंदाज सांगा.
पंचवीस हजारपर्यंत मागले.
पंचवीस ला मागताय. तर मित्रांनो, बाजारामध्ये पंचवीस हजारला मागितलेली, चाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, अं, बऱ्याचशा तुम्हाला गाई पाहायला भेटणार या बाजारामध्ये. शेतकऱ्याचे पण पाहायला भेटतील मित्रांनो, व्यापाऱ्याचे पण पाहायला भेटणार इथं. आता काही गावरान गाईची कमीच असतात, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पूर्ण दाखवतो बाजार. जिकडं पाहाल मित्रांनो तिकडं प्युअर गावरानमध्ये गाई येत नाही मित्रांनो इथं. आता बघा, एचएफ मध्ये सर्व HF, Jersey mix, HF cross अशा काही इकडं कालवडी पण आहे मित्रांनो. भैया, काय किंमत याची? हा, एकशे एकशे तीस हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो, याची तीस हजार रुपये सांगायला किंमत आहे कालवडीची.
पलीकड सगळे नातेवाईक.
आता ही व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो. सहसा तुम्हाला बाजारामध्ये मित्रांनो आता तर ट्रेंड आज लोक जास्त करून मित्रांनो H F Jersey cross, H F cross अशाच गाई येत आहे आणि बाजारामध्ये पण त्याच तुम्हाला जास्त करून पाहायला भेटणार आहे. आता तुम्ही कमेंट्स करता की गावरान गाई दाखवा, तर मित्रांनो मी पूर्ण बाजार फिरलेलो आहे. प्युअर गावरान गाई आपल्याला इथं पाहायला भेटली नाही. प्युअर जी गावरान गाय असते मित्रांनो तिचा जो कास असतो एकदम छोटा कास असतो, दोन लिटर जास्तीत जास्त दूध देते. बरं, क्या किंमत आहे शेट इसकी?
इसकी पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
लाल गाय ओरिजिनल.
असं आहे का?
लालू नाम आहे त्याचं, लालू.
लालू, अरे वा, लालू.
हा, लालू नावाचा आहे, पिल्लू म्हणतात त्याला. दोन दात.
तोलारची आहे काही?
हा हा, अकरा अकरा लिटर दूध धुले पहिल्या झोप्याला, दुसऱ्या ना आता.
तोलवर आहे का? कशी आता दुसऱ्याने पहिल्याला अकरा अकरा लिटर दूध काढलेलं आहे का?
हा हा,
बरं बरं. किती किंमत वगैरे हिची?
तिची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी सांगायला, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे.
हा हा, व्यवहारात कमी जादा होईल.
बरं, नंबर सांगा तुमचा.
हा, पुऱ्या मार्केटमध्ये नाही.
नंबर बोला तुमचा नंबर.
शहाऐंशी झिरो पन्नास शहात्तर शहात्तर सहा, अंधारी, तालुका सिल्लोड.
गाव अंधारी. निवाली हो.
ही जनेली,
तिला किती चालू आहे दूध?
हिला सात सात लिटर.
सात सात लिटर दूध चालू आहे.
हा, सहा दात ही.
सात.
हा, ही करदात करू राहिली.
बरं बरं बरं. ही करदात करू राहिली.
हा, ही रात्रीच जनली, अजून चिकावर आहे.
हिला किती दूध चालू आहे? चिकावर आहे. कशी चालवली दुधाला?
ही आठ आठ नऊ नऊ लिटर दिली एका टायमाला, नऊ लिटर.
एका टायमाला आठ आठ नऊ नऊ लिटर देणार आहे का?
हा हा, ही काळी मांडी आहे.
अरे वा. ही काळी भांडी बोलता का हिला?
ही राती जनेली, गोर याच्या खाली.
हे रात हे रात्री जाणलेली.
हिला बी सात सात आठ आठ लिटर दूध आहे.
हिलाही सात सात आठ आठ लिटर दूध चालू आहे.
हा, ही एक आहे.
ही एक आपली आहे का?
हा,
बरं.
ही बी जनेली, याला गोर दिलं.
एक गोरा आहे का?
हा, हिचे सांगायचे सत्तर हजार आहे.
बरं. काय किंमत हिची? सांगायला सत्तर आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे.
हा, व्यवहारात कमी आता होऊन जाईल. हा,
बरं बरं. तर मित्रांनो प्रत्येक गायची तुम्हाला किंमत सांगितली, तुम्हाला कास पण दाखवतो गाईंचा. आता एकीचा कास पहा मित्रांनो. आता ही पहा मित्रांनो काळी भांडी, ही एक आहे, ही एक आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. नेहमी तुम्हाला इथं इकडं गा गाई पाहायला भेटणार. पुढं पण व्यापाऱ्यांची एक दावण आहे. आता विषय आपला गावरान गाईंचा होता मित्रांनो. जर तुम्ही प्युअर गाई घेतली गावरान, गावरानमध्ये कसं असतं मित्रांनो, जास्त दूध देणारी गाई राहत नाही. दोन अडीच लिटर जास्तीत जास्त एखादी गाई राहिली तर तीन लिटर देते मित्रांनो. गावरानचा विषय चालू आहे इथं, गीरचा विषय चालू नाही. गीर साहिवाल गाईचा विषय नाही, फक्त गावरान गाईचा विषय आपला, देशी गाईचा.
जे आपल्या खानदेश भागात ज्या गाई पाहायला भेटतात मित्रांनो, त्या जास्तीत जास्त दोन अडीच लिटर दूध देतात एका टायमाला. तर काही काही गाई अशी असते मित्रांनो गावरांमध्ये, ती फक्त एक लिटर देते आणि काही काही आप- असे पण गाई पाहिले ना फक्त अर्धा लिटर फक्त बच्चे पाजतात मित्रांनो. अशा पण तुम्हाला गावरान गाई पाहायला भेटणार आहे. तर तशा काय आता गाई आता आहेत आपले शेतकरी घेणारे, पण तशा गाई आता सध्या मार्केटमध्ये येत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण तुम्हाला वीस प्लस दूध देणाऱ्या गाई पण दाखवलेल्या आहे, दहा लिटरच्या पण दाखवणारे दाखवलेल्या आहे आणि सात आठ लिटरच्या पण गाई दाखवलेल्या आहे. तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.